नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमचं पुन्हा एकदा शिकूया सोपे करून या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील एक खूपच उपयोगी धडा, अन्नपदार्थाची सुरक्षा. हा धडा केवळ परीक्षेसाठी नाही तर आपल्या आरोग्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. भाग एक, अन्नपदार्थ म्हणजे काय? विद्यार्थ्यांनो, अन्न म्हणजे फक्त पोट भरायचं साधन नाही, तर ते आपल्या शरीराला ऊर्जा देतं, वाढ घडवून आणतं, रोगांपासून वाचवतं. त्यामुळे अन्नपदार्थ स्वच्छ, सुरक्षित आणि ताजे असणे खूप महत्त्वाचे आहे. पण अन्नपदार्थ सुरक्षित कसे ठेवावे नेहमी आपल्याला प्रश्न पडतो. काय धोके असतात अन्नात? चला तर मग भाग दोन मध्ये पाहूया. भाग दोन, अन्न खराब होण्याची कारणे. अन्नपदार्थ अनेक कारणांमुळे खराब होतो, जसे बुरशी येणे, फंगस, जीवाणू, बॅक्टेरिया, हवेमुळे होणारे ऑक्सीकरण, उष्णता, आर्द्रता, कीटक, उंदीर आणि झुरळ. खराब अन्न खाल्ल्यास आपल्याला अपचन, विषबाधा, अतिसार असे विकार होऊ शकतात. म्हणून अन्न सुरक्षा अत्यंत गरजेची आहे. भाग तीन, अन्न साठवणुकीची पद्धत. अन्न सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य साठवणूक करणे आवश्यक आहे. दूध, फळभाज्या फ्रीजमध्ये ठेवावीत. धान्य हवाबंद डब्यात ठेवावीत. तेल, मसाले कोरड्या स्वच्छ डब्यात ठेवावीत. यामुळे अन्नावर बुरशी किंवा कीटकांची वाढ होत नाही. भाग चार, अन्न प्रक्रिया, फूड प्रिझर्वेशन. काही वेळा अन्न दीर्घकाळ टिकण्याची गरज असते, तेव्हा आपण अन्न प्रक्रियेचा वापर करतो. अन्न प्रक्रिया म्हणजे अन्न टिकण्यासाठी वापरले जाणारे उपाय. काही महत्त्वाचे अन्न प्रक्रिया: वाळवणे, पापड, लोणचं, मीठ टाकणे, मांस माट्याचे लोणचं, साखरेत साठवणे, मुरंबा, तेलात साठवणे, लोणचं, फ्रीजिंग, आईस्क्रीम, दूध, कॅनिंग, फळाचे रस डब्बाबंद करणे. काही वेळा रासायनिक पदार्थ वापरूनही अन्न टिकवलं जातं, त्यांना म्हणतात संरक्षण. भाग पाचवा, F S S A I म्हणजे काय? विद्यार्थ्यांनो, आपण जे पॅकबंद अन्न खातो त्यावर F S S A I असा लागू असतो. F S S A I म्हणजे अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरण, Food Safety and Standards Authority of India या संस्थेची जबाबदारी आहे की बाजारातील अन्न सुरक्षित आहे की नाही हे तपासणे. F S S A I प्रमाणित अन्न म्हणजे खात्रीशीर अन्न.
भाग सहावा, सुरक्षित अन्न ओळखण्याचे काही संकेत. जेव्हा आपण अन्न विकत घेतो तेव्हा काही गोष्टी लक्षात घ्या. उत्पादनाची तारीख, वापरण्याची अंतिम तारीख, एक्सपायर डेट, पॅकिंग चांगली आहे का, F S A I number आहे का, वास, चव आणि रंग बघा.
मॅन्युफॅक्चर डेट,
थोडं लक्ष दिलं तर आरोग्यदायक अन्न मिळू शकतं. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण अन्नपदार्थाची सुरक्षा या धड्यातून शिकलो की अन्न साठवणे, प्रक्रिया करणे आणि योग्य पद्धतीने वापरणे किती महत्वाचे आहे. सुरक्षित अन्न आपलं आरोग्य राखतं, अन्नाची फेक टळते आणि संसर्गजन्य आजारापासून आपली रक्षा होते. आता खाली कमेंटमध्ये लिहा, तुमच्या घरी कोणती अन्न प्रक्रिया वापरतात? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, शिकूया सोपे करून या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या धड्यासह. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि अन्न वाया जाऊ देऊ नका. धन्यवाद.